पाथरी प्रभाग तीनमधील भीमनगर येथे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांची पाथरी नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात संवाद बैठक. नगरपालिका निवडणुका काही महिन्यातच होणार असल्याने नेते मंडळी चांगलेच कामाला लागलेले दिसत आहेत. पाथरी शहरातील प्रभाग तीनमधील भीमनगर येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा संवाद बैठकीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विलास दादा मित्रमंडळ भीमनगर पाथरी यांच्या आयोजनमध्ये सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भीमा तुझ्या जन्मामुळे या निवासस्थानासमोर हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमात आशिष भैया वाकोडे, डॉक्टर राजेंद्र चौधरी, श्याम अण्णा ढवळे, आनंद धनले, मुकिद सेठ जागीरदार, पिंटू सेठ बाहेती, बाळासाहेब घोक्षे, महेंद्र गाळे, विलास ढवळे, महेंद्र गायकवाड, विकास ढवळे, ज्ञानदेव पैठणे, वैभव हरबडे, राहुल पैठणेसह समस्त भीमनगर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विकास ढवळे, महेंद्रभाऊ गायकवाड, ज्ञानदेव पैठणे, वैभव हरबडे, संजय खिल्लारे, गौतम वाकडे, सुरेश घागरमाडे व आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांची भाषणे झाली. भारतीय जनता पक्ष व शिंदे शिवसेना यांच्यावर निशाणा साधत जातीयवादी भाजपापासून सावध राहून सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माला समाजाला सोबत घेऊन चालणारी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सोबत राहून येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत पैकीच्या पैकी जागा व नगराध्यक्ष काँग्रेस पक्षाचाच निवडून येईल असा दृढ विश्वास माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी व्यक्त केला. गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून पाथरी शहराचा विकास करत असून पुढेही विकास करण्याचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी म्हणाले. पाहूया.
आजच्या महत्वपूर्ण संवाद बैठकीचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय बाबाजानी साहेब आणि परभणीला आलेले आशिषजी वाकोडे, त्यांची सर्व टीम, डॉक्टर साहेब आणि सर्व स्टेजवरील मंडळी, मित्र हो, एक जानेवारी अठराशे अठराला जे भीमा कोरेगावला जी क्रांती झाली त्या क्रांतीच्या बाबतीत मी थोडस मनोगत व्यक्त करतो. मित्र हो, महार समाजाचे लोक अत्यंत दारिद्र्यपणामध्ये आणि त्यांच्यावर घालून दिलेल्या अनेक त्यांच्या बऱ्याचशा बऱ्याचशा बंधना बंदर घातलेल्या संदर्भात आपल्या इंग्रजांनी सर्व लोकांना ओळख ओळखिलं होतं की हे लोक हे अत्यंत दारिद्र्यपणामध्ये आणि याला घालून दिलेल्या बंधनामध्ये अडकलेले आहेत. त्यांच्यावर एवढे जुलूम चालू होते की त्या जुलुमाला सीमा नव्हती. परंतु इंग्रजांनी ओळखलं होतं की हे लोक फार बहादर आहेत आणि क्रांतिकारी आहेत, म्हणून त्यांना बोलवलं त्यांनी आणि त्यांना काम दिलं, त्यांना खायला दिले, त्यांना कपडे दिले आणि त्यांना एक महार बटालियन या संदर्भात त्यांना संपूर्ण यंत्रणा महार बटालियनची कामाला लावली. परंतु यांनी बाजीराव पेशव्यांना विचारलं की आम्ही तर इंग्रजाकडून लढणार आहेत, परंतु आम्ही तुमच्याकडून लढल्याच्या नंतर तुम्ही आम्हाला काय देणार? तर इथं बाजीराव पेशव्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्याकडून लढला तरी आम्ही तुम्हाला सुईच्या टो सुईच्या टोका इतकं आम्ही तुम्हाला सत्तेचा सत्तेचा मलिदा देणार नाहीत किंवा सत्तेमध्ये स्थान देणार नाहीत. मग मित्र हो, संपूर्ण पाचशे महाराणी अठ्ठावीस हजार सैन्याला गारद केला आणि फार मोठी क्रांती केली. त्या संदर्भात मी सांगतो, आदरणीय बाबाजानी साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व आपण या ठिकाणी काम करणारे सर्व बीजेपीला कसं गारद करायचंय आणि बीजेपीच्या पिल्लावळांना कसं गारद करायचंय हे तर बाबाजानी साहेबांचे एकट्याचं काम नाही, हे आपल्या सर्वांचंच काम आहे. आणि सर्वांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे की बाबाजानी साहेब, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्या पुढे एक पाऊल उभा राहून आम्ही बीजेपीला आणि बीजेपीचे पिल्लावळाला गारद केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाहीत. आणि तुमच्या नेतृत्वाखाली या परभणी जिल्ह्यामध्ये सर्व काँग्रेसमय वातावरण होऊन या पाथरीच्या नगर परिषदेमध्ये आपला नगर काँग्रेसचा नगराध्यक्ष विराजमान होईल याची सर्वांनी खुणगाठ बांधून आदरणीय बाबाजानी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. मित्र हो, राहिली गोष्ट विरोधी पक्षाची, की ते आलोक नावाच्या चौधरीने सांगितलं होतं की मला भीमनगर नको, भीमनगरला फोडा, आमच्या तिसऱ्या वार्डामध्ये आम्हाला यांची गरज नाही, या बौद्ध समाजाची गरज नाही. बौद्ध समाज हा आदरणीय बाबाजानी साहेब यांच्या पाठीमागं आहे, म्हणून आम्हा मला भीमनगरची गरज नाही आणि भीमनगरला घ्यायचं बी नाही. तरी सातत्याने प्रयत्न केले, परंतु वरच्या लेवलच्या लोकांनी सांगितलं की बाबा हे तिसरा वार्ड आहे, ती वार्ड क्रमांक तीन आहे आणि हे भीमनगर हे तीन मध्येच येणार. म्हणून मित्र हो, ज्यांनी आपला तिरस्कार केला, ज्यांना आपल्याला जिव्हाळ्याच वाटलं नाही, आजही त्या माणसाच्या मनामध्ये आपल्याबद्दल जातीयता त्याच्या मनामध्ये आहे. म्हणून मित्र हो, येणाऱ्या नगरपालिकेच्या इलेक्शन मध्ये यांना कसं गारद करायचंय, या पिलावळीला कसं निष्णाभूत करायचंय, या सर्वांनी आपल्या आपल्या मनामध्ये खुणगाट बांधून आपण सर्वांनी कामाला लागलं पाहिजे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आपले माजी नगरसेवक आदरणीय राजेंद्र चौधरी साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक तीन मधील भीमनगर येथील संवाद बैठकीला उपस्थित आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले आशिषजी वाकोडे, आमचे मित्र मुकेशजी जहागीरदार, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि खऱ्या अर्थानं आंबेडकर चळवळी या ठिकाणी रुजवण्याचं काम ज्यांनी केलं तसे आमचे श्यामांना ढवळे, आमचे डॉक्टर घोक्षे साहेब, आमचे मित्र पिंटू बाहेती आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते भीमनगर येथील सर्व तरुण वर्ग यांचं खऱ्या अर्थाने मी अभिनंदन करतो. ही संवाद बैठक पुढील काही दिवसात होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका लक्षात घेऊन ही संवाद बैठक आयोजित केली. आपण पाहतो मागच्या काही काळामध्ये भीमनगर येथे जे विकासाची कामं झाली ती बाबाजानी साहेबांच्या माध्यमातूनच झाली. मला माहिती चांगलं आठवतं, या ठिकाणी साहेब हे भीमनगरचे रस्ते फार खोल होते. या ठिकाणी हा रस्ता झाला त्यावेळेस मी नगरसेवक होतो आणि हे रस्ते खोल होते, या ठिकाणी पाणी जमा व्हायचं, गुडघ्या इतकं पाणी जमा होत होतं आणि हे रस्ते त्या रोडच्या बरोबरीने समोर नाली करून हे पाणी त्या नालीत काढून देण्याचं काम केलं कोणी केलं असेल तर ते बाबाजानी साहेबांनी केलं. आपण पाहतो हे भीमनगरची कमान असेल, त्यावेळेस सगळ्यांनी विनंती केली आणि सगळ्यांनी सांगितलं, भीमनगरच्या सर्व ज्येष्ठांनी मला ज्यावेळेस बोलले त्यावेळेस आम्ही बाबाजी साहेबांकडे गेलो आणि बाबाजी साहेबांनी सांगितलं, साहेब आम्हाला या ठिकाणी भीमनगरला कमान पाहिजे आहे आणि ती कमान करून देण्याचं काम सुद्धा बाबाजी साहेबांनी केलं. कारण ज्या ज्या सुविधा खऱ्या अर्थाने नागरी सुविधा या भीमनगरला देता येतील किंवा या आंबेडकर चळवळीमध्ये काय करता येईल, कारण ज्यावेळेस सगळ्यांनी सांगितलं, पैठणे साहेब या ठिकाणी असतील, पैठणे साहेब ज्यावेळेस माझ्याकडे आले आणि पैठणे साहेबांनी सांगितलं की आमच्या आंबेडकर पुतळ्याचं सुशोभीकरण करून द्यायचं आहे. आम्ही सगळेजण साहेबाकडे गेलो, साहेबाला सांगितलं की साहेब असं असं आहे, येणाऱ्या आंबेडकर जयंतीला हे पुतळ्याचं सुशोभीकरण आम्हाला करायचं आहे, या ठिकाणी कंपाऊंड वॉल पाहिजे आहे आणि आंबेडकर पुतळा हा चांगला दिसला पाहिजे, याकरता साहेब आम्हाला तिथं सुशोभीकरण करून पाहिजे. आणि साहेबांनी एक सुद्धा मिनिट लागू दिलं नाही, दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणचं काम चालू केलं. हे खऱ्या अर्थानं पाथरी शहरामध्ये दुसरा तिसरा कोणीही करू शकत नाही. आजकाल काही उचक्के आले हे सांगतात की आम्ही असा विकास करतो, आम्ही तसा विकास करतो. मागचा रोड जाऊन बघा, शिक्षक कॉलनी मधला सगळा फुफुटा उडतोय तिथं. आणि आज बाबाजानी साहेबांनी केलेला रोड हा आपला किती वर्ष झाले पण आजही साबूत आहे आणि तो रोड आता सहा महिन्यापूर्वी झाला आणि त्या ठिकाणी धुराळा उडतो. आणि हे सर्व करीत असताना एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की पुढच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी या ठिकाणी या ठिकाणी तरुण वर्ग आहे, भीमनगरचा सर्व महिला आहेत, सगळे माझे बंधू भगिनी आहेत, सर्वांना मी विनंती करतो, बाबाजानी साहेब कुणीही उमेदवार देऊ, जो कोणी बाबाजानी साहेबांचा उमेदवार आहे तिथं त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा बाबाजानी साहेब, नगरसेवक सुद्धा बाबाजानी साहेब, त्या हे लक्षात घेऊन आपण बाबाजानी साहेबांना मतदान करायचंय. आणि म्हणून आपण सर्वांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, आपले मतभेद काही असतील, भले एखादा उमेदवार साहेबांनी दिला त्याच्याशी माझं जमत नसेल, पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की जो उमेदवार दिलाय तो उमेदवार खऱ्या अर्थाने तो नाही, तर उमेदवार कोण आहे? बाबाजानी साहेब. आणि बाबाजानी साहेब उमेदवार आहे हे समजून सर्वांनी मतदान केलं पाहिजे. आणि म्हणून आपली सर्वांची जबाबदारी आहे की या पाथरी नगरपालिकेत चोर उचक्याच्या हातात आपल्याला सत्ता जाऊ द्यायची नाही. तर ही सत्ता मागच्या पस्तीस वर्षात जर बघितलं, साहेबांनी शहराचा जो विकास केला, मागच्या काही काळामध्ये आम्ही विरोधात होतो, पण आम्ही एक लक्षात घेतलं की या ठिकाणी पाथरी शहर चुकीच्या हातात जाता कामा नये, हा खऱ्या अर्थानं पाथरी शहराचा विकास खुंटता कामा नये. आणि पाथरी शहराचा विकास जर कोण करू शकतं ते बाबाजानी साहेब करू शकतात. म्हणून आपण सर्वांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की कोणी उमेदवार असो, उमेदवार आपला बाबाजानी साहेब आणि बाबाजानी साहेबाला आपल्याला मतदान करायचंय हे लक्षात घेऊन प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे आणि आपण करू. आणि बाबाजानी साहेबाला मी भीमनगरच्या वतीनं आणि प्रभाग तीनच्या वतीनं मी हे आश्वासन देतो, साहेब आम्ही निश्चितपणे पराकाष्ठा प्रयत्नाची पराकाष्ठा करू, पण या प्रभाग क्रमांक तीन मधले दोन्ही उमेदवार आणि नगर नगराध्यक्ष पदाला जो कोणी तुम्ही उमेदवार देताल त्याला या ठिकाणी आम्ही या प्रभाग क्रमांक तीन मधून जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न करू, एवढंच मी तुम्हाला आश्वासन देतो. आणि या ठिकाणी परत एकदा नगराध्यक्ष पद जे आहे, आता तीन मतदान आपल्याला सर्वांना करायचं, एक नगराध्यक्ष करायचं आणि दोन नगरसेवकाला करायचं. पण ते दोन नगरसेवक कोण उभे आहेत हे आपण बघायचं नाही, भले त्यांचं आपलं काही हे असेल, पण आपण एक बघायचं की त्या दोन नगरसेवक म्हणजे बाबाजानी साहेब आणि नगराध्यक्ष बाबाजानी साहेब. म्हणून आपण त्या सर्वांना तीन मतदान हे बाबाजानी साहेबाला करायचे आणि बाबाजानी साहेबांच्या हातात पुढची नगरपालिका द्यायची, एवढीच आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मार्केट कमिटीचे संचालक आदरणीय आमचे बंधू आनंदी धनले यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तसेच परिवर्तनाच्या लढ्यामध्ये ज्या ज्या महापुरुषांनी आपलं अमूल्य योगदान दिले अशा सर्व महापुरुषांच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक होतो. आजच्या या भीमनगरमधील संवाद बैठकीच्या निमित्तानं उपस्थित असलेले माझा मान, माझा अभिमान, माझा स्वाभिमान सन्माननीय माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब, तसेच या संवाद बैठकीसाठी परभणीहून आलेले वाकोडे बाबांचे ज्येष्ठ चिरंजीव आशिष भैया, तसेच आमचे मित्र महेंद्र भाऊ, मुकेश शेठ व डॉक्टर घोकसे साहेब, श्यामण्णा ढवळे. मित्रांनो, आजची जो संवाद बैठक जी लावलेली आहे या बैठकीचं मला वाटतं जवळजवळ सर्वांना कारण माहित आहे, कारण की तोंडावर आता आलेले आपले इलेक्शन नगरपालिकेचं बऱ्याच कालावधीच्या नंतर इलेक्शन लागू होते मित्रांनो. आणि हे इलेक्शन म्हणजे फक्त एकट्या बाबाजानी साहेबांचं इलेक्शन नाही मित्रांनो, तुमच्या स्वतःच, तुमच्या लेकरांच्या भवितव्यासाठी येणारी निवडणूक आहे.
या निवडणुकीमध्ये मला असं वाटतंय की आदरणीय बाबाजानी साहेबांनी जेवढा काही विकास केलाय हा विकास मराठवाड्यामध्ये अशी नगरपालिका नाही किंवा बाबाजानी साहेबांचा जो काही विकासाचा दृष्टिकोन आहे, मला असं वाटतंय की सर्वांनी आपल्या सदसद्विवेक बुद्धीला जागृत ठेवून येणारे जे काही नगरपालिकेचं इलेक्शन आहे त्या इलेक्शनमध्ये सर्वांनी मतदान करायचंय. मित्रांनो, आपल्या प्रत्येक वार्डामध्ये किंवा तालुक्यामध्ये किंवा आपल्या शहरातील कुठल्याही व्यक्तीची काही अडचण जर असेल तर ती अडचण आदरणीय बाबाजानी साहेबांनी सॉल्व्ह केलेली आहे. मित्रांनो, या पाथरी शहरामध्ये मी पाहतोय बऱ्याच आता सध्या खूप मोठं फॅड पाथरीमध्ये येऊन गेलं बॅनरबाजी करण्याचं. बरं, बॅनरबाजी करतात, पण बॅनरबाजी केल्याच्या नंतर एखादा कार्यकर्ता स्वतःचं नाव टाकतो आणि त्या नावाच्या खाली स्वतःच्या नावाला विशेषण काय लावतो, माजी नगरसेवक पाथरी. मित्रांनो, हे माजी नगरसेवक ही बनण्याची जी पात्रता जी तुमची बनवून दिली ते म्हणजे फक्त बाबाजानी साहेब आहे. अरे तुमच्यामध्ये धमक आहे ना तर माजी नगरसेवक नाव काढून टाका, फक्त स्वतःच्या नावाने बॅनरबाजी करा तुम्ही आणि नंतर येऊन दाखवा तुम्ही माजी नगरसेवक म्हणून पाथरी असं लिहून दाखवा तुम्ही. मित्रांनो, मी इथं आदरणीय बाबाजानी साहेबांना आपल्याला सर्वांना ऐकायचंय, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु आता श्यामांनी सांगितलं मित्रांनो आपल्याला की बाबाजानी साहेबांनी कुठलाही उमेदवार देऊ द्या, आपले मतभेद बाजूला सारा, हे ही वेळ आपले मतभेद बाहेर काढण्याची नाही, तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताने आपल्याला बाबाजानी साहेबांचे हात बळकट करून येणाऱ्या नगरपालिकेवर आपल्याला आपल्या काँग्रेसचा झेंडा लावायचा. मित्रांनो मित्रांनो इथला नगरसेवक, इथला नगराध्यक्ष म्हणजे आपले बाबाजानी साहेब आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला मी आवर्जून एक गोष्ट सांगतो, या पाथरी शहरामध्ये नव्हे तर परभणी जिल्ह्यामध्ये आदरणीय बाबाजानी साहेब जिथं जिथं असतील तिथं तिथं विकासाची गंगा वाहिल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, एवढं बोलून मी माझं दोन शब्द थांबितो. जय हिंद, जय भारत.